नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं एकदा परत स्वागत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभ्यासू परिवारमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे की आपण मॉडर्न पिरियडिक टेबलच्या ट्रिक्स कशा लक्षात ठेवायच्या याच्याबद्दल त्या ठिकाणी बोलत आहोत, बरोबर. आणि पी ब्लॉक आपला चालू आहे, राईट. तर पी ब्लॉकमध्ये आज आपण कोणता ग्रुप बघणार आहोत? ग्रुप 15 बघणार आहोत. कोणता ग्रुप बघणार आहोत? ग्रुप 15 बघणार आहोत, राईट. तर ग्रुप 15ला काय म्हणतात? नायट्रोजन फॅमिली म्हणतात. कशाची फॅमिली म्हणतात? नायट्रोजन फॅमिली म्हणतात. कोणती फॅमिली म्हणतात? नायट्रोजन फॅमिली, बरोबर. नायट्रोजनलाच अजून एक दुसरं नाव आहे. कोणतं नाव आहे? निक्टोजन. कोणतं नाव आहे? निक्टोजन. आता इथं पी काय आहे? हा पी सायलेंट आहे. पी काय इथं? पी सायलेंट आहे, बरोबर, राईट. जर सायकोलॉजीमध्ये असतो ना पी सायलेंट, बरोबर, तसा निक्टोजन येतो. काय येतो? निक्टोजन ऑर नायट्रोजन फॅमिली, बरोबर. तर काय ट्रिक आहे याची? ट्रिक एकदम सोपी आहे. काय? ना पी एस ए सबके बीच, बरोबर. काय ट्रिक आहे? ना पी एस ए सबके बीच, बरोबर, राईट. म्हणजे यांचं सांगायचं तात्पर्य काय आहे, बरोबर, तो थोडा व्यवस्थित समजून घ्या, ओके. यांचं म्हणायचा अर्थ असा आहे की फळांचा ज्यूस जे आहे, बरोबर आहे ना, किंवा उसाचा रस जो आहे त्या ठिकाणी, तो तुम्ही सगळ्यांना दाखवून नका पिऊ, बरोबर, नाही तर सगळे मागतील तुमच्याकडनं, बरोबर आहे ना, मग खिसा खाली होईल, बरोबर, राईट. मग यांचं म्हणणं काय आहे की एकांतामध्ये पिऊन घ्या, ठीक आहे, असं यांचं म्हणणं आहे, ठीक आहे ना, राईट. असं लक्षात ठेवा आता, है ना, नाही तर तुम्ही जाऊ द्या. ना पी एस ए सबके बीच, काय आहे ट्रिक? ना पी एस ए सबके बीच, बरोबर. मग काय आहे? एन नायट्रोजन, काय आहे? एन नायट्रोजन, एन नायट्रोजन, बरोबर. पी फॉस्फरस, बघा शब्द काय करायचा, दोन याच्यात करायचा, phosphorus, phosphorus, N nitrogen, N nitrogen, बरोबर. पी फॉस्फरस, पी फॉस्फरस, बरोबर. A S arsenic, A S arsenic, आपण म्हणतो ना ए एस आर्सेनिक, काय म्हणतो आपण? ए एस आर्सेनिक, बरोबर. असं लक्षात ठेवायचं. कसं लक्षात ठेवायचं? ए एस आर्सेनिक, बरोबर. मग ए एस काय? आर्सेनिक आहे. एस बी अँटीमोनी, काय नाव आहे? S B antimony, S B antimony, S B antimony, S B antimony, right. त्याच्यानंतर काय आहे? बी I, B I काय आहे? Bismuth, B I bismuth, आपण म्हणतो ना बी स्मूथ, बी स्मूथ, बरोबर आहे ना. मग ते आपल्याला कसं लक्षात ठेवायचं? याच्यात असं लक्षात ठेवायचं काय? B I bismuth, B I bismuth, बरोबर, बी I B smooth, ठीक आहे ना. परत एकदा वाचून दाखवतो. N nitrogen, P phosphorus, A S arsenic, S B antimony, बरोबर, आणि बी आय काय आहे? बी स्मूथ, ठीक आहे ना. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या मित्रपरिवारांपर्यंत शेअर करा. Stay tune, stay safe, God bless you all, take care.